पुरणपोळी थाळी करायला घेतलेली आहे. त्याच्यासाठी पीठ चाळून घेतले पीठ मळण्यासाठी. इकडे पाणी गरम करून करायला ठेवले डाळ घालण्यासाठी. इकडे कणिक मळून घेतली. आता डाळ धुवून घ्यायची. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची दोन वेळा. आता इकडे पाणी गरम होत आहे, त्याच्यामध्ये हळद दोन चमचे आणि तेल टाकायचं एक चमचा. पाण्याला उकळी आले, डाळ त्यात टाकून घ्या. इकडे पीठ मळून ठेवले, भिजले पीठ आता तो. इकडे डाळ पण शिजलेली आपली, गीर झालेली डाळ. आता इथं येळवणी काढून घ्यायची आणि डाळ आपल्याला गूळ घालण्यासाठी साईडला करायची. आता इथं येळवण्याच्या आमटीचा मसाला, आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं आणि तीळ टाकायचं. इकडं मसाला करून घेतला मी. इकडं तेल गरम करून घेतलं, कढीपत्ता, लसूण आणि हा बारीक केलेला मसाला याच्यामध्ये टाकायचा आणि भाजून घ्यायचं पहिला येळवणीच्या आमटीसाठी. तेल सुटूस का भाजायचं मसाल्याला. मसाल्याला तेल सुटले. आता याच्यामध्ये चटणी टाका, तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्यानुसार. आता हलवून घ्यायला. आता तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडी येळवणी ओतून घ्यायची, थोडीच घालायची आणि थोड्या वेळानं मग हे मसाला शिजल्यानंतर आणि ओतायचं येळवणी त्याच्यामध्ये. हे बघा कट कसा आला आहे. आता याच्यामध्ये येळवणी घाला, थोडं थोडं घालत मग पूर्ण ओतायचं, एकदम नाही ओतायचं. आता सगळी येळवणी ओतून घ्या. आम्ही याला येळवणीची आमटी म्हणतो, कोण म्हणतं कटाची आमटी. आता याच्यामध्ये मी थोडं जिरं जिरं कत भाजून चिचून टाकायचं, नंतर ना चवीनुसार मीठ घालायचं आणि कोथिंबीर घालायची. हे बघा आमटी कशी झाली. हे आमच्या आईची रेसिपी आहे. आता इकडं बटाटू भाजी करायची आहे. बटाटू शिजत ठेवलेत मी तिकडं. आता इकडं तर पण कांदा वगैरे भाजून घेऊ आपण. कढईत तेल गरम करून घ्यायचं. याच्यामध्ये पहिला मोहरी टाकायची. मोहरी तडंगली की जिरं टाकायचं. मोहरीत जिरं टाक, कढीपत्ता टाकून घ्या. आता मिरची. आता हे जर परतून घ्या. आता याच्यामध्ये कांदा टाका. कांदा पण भाजून घ्या. कांदा थोडा कच्चाच ठेवायचा, जास्त नाही लालसर करायचा. आता याच्यामध्ये मसाला टाका. मसाला पण भाजून घ्या. आपण जो येळण्याच्या आमटीसाठी मसाला केला तोच ह्याच्यामध्ये घालायचा. हळद, चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये बटाटो टाका. बटाटो परतून घ्या. आता कोथिंबीर, मिक्स करून घ्या सगळं एकत्र. आपली बटाटो भाजी तयार झाली. इकडं गुळवणीसाठी पाण्यात गूळ घालायचा आणि उकळून घ्यायचं. जी आपली गुळवणी तयार होते. आता उकळाले. इथं मी पोळी लाटून भाजून पण घ्यायला चालू केले. तर बघा, परवाच्या व्हिडिओमध्ये तेलाच्या पोळ्या दाखवल्या होत्या मी. ह्या व्हिडिओमध्ये पीठ लावून लाटलेली पोळी दाखवले. पोळी बघा कशी फुगल्या. इथं मी पुरणपोळी थाळी भराय घेणार आहे. सगळ्यात पहिलं मीठ लावायचं, नंतर लिंबू, बटाट्याची भाजी, भात घेतला आहे. आता याच्यावर थोडं दही टाकायचं. दही टाका. आता इथं गुळवणी घ्यायची वाटीत, याच्यामध्ये दूध घालायचं आणि आपल्याला पाहिजे तेवढं तूप. ही आपली झाली गुळवणी तयार. इथं येळण्याची आमटी, ह्याला कोण कटाची आमटी पण म्हणतात, पण आम्ही ह्याला येळण्याची आमटीच म्हणतो, कारण डाळीतून येळून काढलेलं असते पाणी त्यातलं, म्हणताना येळण्याची आमटी म्हणतो. इथं पुरणपोळी आणि आता कुरडई. बघा तर मग माझी पुरणपोळी थाळी तयार झालेली आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.